आणि डुकरा बघा, डुकरा बघा, ती बघा डुकरा, डुकरा ती बघा. डुकरा कोणाक भई असत त्याने बंदूक घेऊन येवा आणि पेट काढा आणि घेऊन जावा. बघा. जावा फणसाची भाजी खाऊ. जनता भाजी, जनता भाजी गावाला कशी आली आहे?
बरं, बघू तू भाजी मस्त आहे.
कसं आलं?
नंबर आली.
बघा. नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत करते तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण करतो फणसाची भाजी. आम्ही गावसून फणस आणलेलं, पण तो फणस कोवळो निघालो, त्यामुळे आता करतो फणसाची भाजी. त्या फणसाची भाजी खाऊ घ्या तुम्ही सगळ्यांनी. आणि आज शनिवार आता सुट्टी आहे, मला ब्लॉग बनवूया चला फणसाचो भाजीचो. चला तर बघूया आपण फणसाची भाजी बनवताना. आता फणस साफ करतात, चला तर बघूया फणसाची भाजी. बघा, फणस पाटलं जरा साफ करतात फणस. बघा, पप्पा आणि बायको. आता फणस साफ झालो पण बघा, सोलली आणि फणस. This is फणस. फणस कोवळो निघालो, आमचं झालं पचको. त्यामुळे बघा फणस, तो फणस कापलेला. फणसाच्या भाजीची स्टाईल. हाताला तेल बिल लावलंय. आणि आमची खारी बघा बसली आहे. खारी, ए खारी, काय हाय कर. ती बघा तुझं पिल्लू. ए आणि बघा. अशीच फणसाची कच्चा फणस, रसाळ फणस आहे ना, कापाय रसाळ फणस हा. बघा स्टाईल. झारखंड ना, झारखंड, झारखंड, झारखंड काय काय बोलतात?
झारखंड.
झारखंड फणस. हे बघा, ते आतल्या गोट्या बिट्या काढतायत. घोटियो, घोटियो, आपल्या मालवणी भाषेत घोटियो.
कुछ तो बोलो, कुछ तो बोलो ए. <laughs>
भाजी खाऊ केव्हा?
भाजी खाऊ घ्या फणसाची. साफ करतो तर बरं तुमका आमची बाग दाखवते, पाटलोदार दाखवते, पाटलोदार. गावसून झाडं आणलं ती दाखवतो. बघा, ही आमची चूल असा. हे शेगलाची झाडं. आणि डुकरा बघा, डुकरा बघा, ती बघा डुकरा, डुकरा ती बघा. डुकरा कोणाक भई असत त्याने बंदूक घेऊन येवा आणि पेट काढा आणि घेऊन जावा आणि पॉज करा. हे बघा, पपईचं झाडा, सगळ्याचं झाडा, हे आंबे आहेत, आंबे झाडा. आणि खाली आहेत ती, खाली असत ती सगळी झाडा गावसून आणलं. ती बघा, ती लाईन वांग्या बिंग्या झाड सगळं गावसून आणलं. लाल भाजी. हे बघा, अजून फिरवतो तुमका त्याची बाग जागा खरा हसून जातोय. ही बघा आमची हनी, हनी, ए हनी, हनी बसली आहे. चार मांजरी आहेत. बघा, हे सुद्धा आंबा. बघा, हे पण पपई आहेत, हे पण पपई आहेत, हे पपई आहेत. हे फणस हा आणि जांभळाचा झाड हा, जांभळ. हे बघा, हे बघा. आणि हिला, हनी, हे हनी, हनी, काय करतं? हे पण आंब्या झाडा बघा. ह्या अळूचा झाडा, अळूवडा, अळूवडीचा, अळूचा वेगळा, अळूवडीचा वेगळा. हे बघा, हे पण आंबो हा, हे नारळ आहेत, हे पण नारळ. त्या असं गावसून आले जास्वंद लावलं होती. बघा, ही एक, ही एक जास्वंद. आणि हे बघा, हे का, ए चलो साईडला. किती फणस साफ केले मी ते.
बोलतो बघा, हा रसाळ फणस हा. रसाळ फणसाच्या भाजी शिजूक वेळ नाही लागत, पटकन शिजता भाजी. आणि कापा फणसाक वेळ लागता. हे बसलेत बघा असे मारत. ही बघा, ही एक पिल्लू हा. ए पिल्लू, काय
भाजी साफ करू गेलोय.
त्यांका वाटलं मासे आहेत. बसलेत बघा असे लाईनीत.
भाजी साफ करू गेलेत फणसाची ती. सगळी आमची चढवा असत.
चेडवा असत.
कोणाक हया असं तर घेऊन जावा.
मला भया तर घेऊन जा. बघा, ही का ही औषध त्यांची, ही का. फणस कोवळो निघालो. हे अशीच पण खातो. वाद दे बघ्या, फणस खा बघ्या. गोड लागणार फणस, रसाळ आहे ना, मग खाता फणस खुळग्या.
गोड आहे.
उद्या उद्या बरा होतो.
गोड आहे पण पिकला नाही.
पिकलो असतो. पिकला असतो उद्या.
हे, नाही, पिकणारच नाही.
नाही पिकणार हा. भाजीचा
कोवळा आहे.
पिकणारच आहे.
म्हणजे आपण भाजीच खाऊ शकतो. भाजी याची मस्त होणार आहे.
फणसाची भाजी खाऊ घ्या गावाल्यानू. साफ करतात. गुरुशरणम. काय ते गोटे गोटे पण टाकतात, ते फेकून नाही देत.
गोटे नाही तर भाजी.
गोटे टाकलं तर भाजीला चव नाही येणार, त्यामुळे गोटे टाकावेच लागतील.
गोटे पाहिजे.
गोटे दाखव.
त्या गोटे आता सोलणार आम्ही, नंतर त्या भाजीत टाकणार.
उरे पण बोलतो ना, उरे बाकी.
आता बरोबर सोड, कापलेले दोन भाग केले.
मोठा मस्त लागतात. दाखव.
सोलायचे.
सोल.
आधी हे करून घेते, नंतर. आमच्याकडे गावात भाजी झाली की सगळी गरम गरम ताटा घेऊन अशी पुढ्यात बसतात. गरम गरम भाजी खायला लय मजा येते.
आणि भाजी काय बोलतात? जनता भाजी पण बोलतात.
जनता भाजी बोलतात.
जनता भाजी.
भाताबरोबर नाही, अशीच पण आम्ही ताटात घेऊन खातो.
सकाळी नाश्त्यात पण खातो.
हा, नाश्त्यात पण ही भाजी बनवून खातो.
जनता भाजी.
हो, माझा भाव आलेला आहे. तो आता मोठा झाला आहे, त्यामुळे इकडे येत नाही आमच्याकडे. त्यामुळे गरज असली तरच येतो. तो आता मोठा झाला आहे, त्याला एक दिवस फटके येणार मी आता. हा बघा, इथे आलाय. काय, कुठे होतास?
पहिले दे.
खालती होते रे.
शाळा सुट्टी पडली.
कधीच पडली.
इथे इथे इथे.
आंघोळ करत होतो.
मग आता आमच्याकडे येत का नाही तू?
अरे, येत होता, आंघोळ केली, पेप्सी खाल्ली.
अरे पप्पा काय गेले?
हा.
इथे बघ, इथे बघ.
पेप्सी कोणी दिली?
नाश्ता केला.
नाश्ता काय केला?
नाश्ता केला, हे चाय आणि बिस्किट.
अरे अरे.
चाय आणि बिस्किट.
पप्पा आले.
तू गावाला का नाही आलास माझ्या?
आंघोळीला बस गेलो.
आज नाही ते.
त्याच्यानंतर बाहेर काढायला गेलो, बाहेर काढवते तिकडे बघायला गेलो.
बाहेर काढायला.
आणि
गळ्यात चेन का सोन्याची, चांदीची आहे?
नकली आहे.
नकली आहे चेन आणि नकली.
50 तोला.
हे नकली माणूस हा. आणि गावात का नाही काय नाही आलास आमच्या अंगणा?
गावाला आज नाही, ह्याला जायचं, रिसॉर्टला जायचं.
हा.
रिसॉर्टला जायचं.
रिसॉर्टला.
रिसॉर्टला विजेता गावाला गेलाय.
रिसॉर्टला जायचं ना.
शैदा शैदा कोण येणार?
शैला शैला.
तो गेला फिरायला वहिनी बरोबर.
होय, ते सांगितलं. होय, तो ना होता त्याला.
भाजी साफ करताना इलो हा मासेवालो, त्याला मासे घेऊया.
बघा, दोन दोन माणसं साईडला, साईड साईड साईड.
लाल दिवस आले दोन.
देखो, ये सब खराब होने आ गया, मेरे को बोलते ताजा है.
पैसा रिटर्न देगा, पैसा मत दो अभी, खाने का बाद देने का. अच्छा रहेगा तो देने का, नहीं तो नहीं.
बांगडे आहेत आणि हल पापलेट.
ए ते खराब होत, नको बांगडे नको.
मैं क्या बोम्बिल?
नको नको.
ठीक है.
बोम्बिल कैसे?
प्लेट दो.
प्लेट नहीं, मेरे को बोम्बिल बताओ.
तो प्लेट दो ना, हाथ में कैसे बताऊं?
कितना वो बताओ.
साइड में जाकर के दिखाओ कितने देगा.
हाँ.
50.
प्लेट में कम देगा क्या?
हाँ, बताओ बताओ जल्दी.
मासे घेऊ गेले मासेवालो. हे बघा, हे कसे जमा झालेत मासेवाले गेले तर. अरे, बोंबील घेते.
बघते किती देतोय तो आधी. बोंबील बघते मी आधी. 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
बोंबील घेतो.
क्या नौ कितने का?
100 का सात देते हैं.
ते किती 100?
एक दो, एक एक दो 10 करके.
काय नको ते.
100 का सात देते हैं.
एक दो एक 10 करके तो बाहर छोटा वाला दो.
छोटा नहीं, वो बड़ा ही डालो.
हाँ, बस.
हाँ, 11.
बरोबर.
वो 11 दिला.
बोंबील घेतलं.
वाडगं दे ना, वाडगं.
15 द्यायचा.
और बड़ा हो गया क्या?
नहीं, सात सात में 100 का सात सात दे. अरे, ऐसा करके किसी को भी नहीं देता है.
बोंबील घेतलो आम्ही.
ए बाबा.
बांगडे 100ला चार आहेत.
अरे 10 रुपयाने एक पडलो.
काय?
10 रुपयाने एक पडलो तो.
बोंबील ना?
मग.
100 का सात देता है अंकल.
क्या साथ देता है? 15 दे करके.
बांगड़ा में.
10 रुपयाने एक, काय अंदर फायदा क्या?
बांगड़ा नहीं चाहिए.
बांगड़ा अच्छा बांगड़ा है.
नहीं चाहिए मेरे को. बोंबील डालो और.
कितना का? 100 का?
100 का नहीं डालना, उसमें डालो लगा के थोड़ा.
नहीं, हाँ.
और एक दो चमच.
नहीं.
और एक, एक, एक.
एक मांगा तो दो दिया.
एक दो.
अरे पण 10 रुपए का एक, मतलब अंदर क्या है क्या?
100 का सात देते हैं अंकल.
क्या साथ देता है?
बोंबील.
और कोलमी कैसे?
कोलबी 200 का बाटा.
ये 100 का बड़ा, 100 का पूरा वाटा देगा वो.
उसमें डालो.
परशी.
इतना बड़ा.
हा. बोंबील घेतलो गावाला, बोंबील खाऊ केव्हा.
जाओ, पैसा दे के आओ, चलो.
पैसे पैसे माझ्याकडे नाही आहेत.
चला, पाठीमागे जातो.
ते आपण नेलं पाकिट.
ते बघ आपलं दुसरं.
तुम्ही ते पाकिट लावलं.
फ्रीजमध्ये ठेवा ना.
हा तो हे पण त्याच्याच फोन असा.
माणूस हा.
त्याच्याच फोन असा हा ह्यो पण. पण ह्याच्याने तो पहिला व्हिडिओ बनवायचो, पण आता नाही बनवत. नाही, नवीन फोन घेतला.
नवीन नाही, सगळं चेंज केलं.
चेंज केलं.
कवर बिवर चेंज केलं.
हे बघा टीव्ही.
कसं?
दाखवतो बघ आता. माहिती असं.
बोंबील.
ये इथं सही.
कोलबी पण घेते.
नाही, दे ना पाकिट तिथलं.
कुठे आहे?
इथे, इथे.
पाकिट दे तू.
थोडासा.
हे पर्स दे. हा. काय शा, पर्स काढायलाच जमत नाही शिव. आणि बोलतो मी गावाला जाणार, झाडावर चढणार.
चलो जातो.
चलो, मासे खाऊ केव्हा ना रे.
चल चला, मी जातो घरी.
काय होतं?
घरा.
दुपारी ये मग बोंबील खायला.
नाही, ते लोक शनिवारचं खात नाही.
खात नाही तू?
नको, शनिवारचं नको त्यांना.
कोण बोललं समजतं?
नाही खात तुमच्या घरात. येडायच काय? पप्पांना विचार, शनिवारची मच्छी खात नाही, विचार जा.
आम्ही विचारतो.
हा, जा, लवकर या. कसे वळवतात बघा, हे बघा, हे वळवतात मासे. इकडनं मासे साफ करतो. सुट्टी नाही केला अजून.
बोंबीलच खात.
बघा, फणस साफ केलं अर्ध. गोटी आहे बघा, स्टाईल बघा, गोटी इकडे झेजरतो गोटी. साफ पण लगेच, हा पण लगेच, एक साथ.
घ्यायचं, टाकायचं, भाजी मिळली पटकन.
नका बस झाली फणस. ही भाजीची भाजी करतलो. अर्धे अर्धे किती करतलो उद्या नाना येतले. म्हणजे चालूच नाही झालं. भाजी केलं, तयारी करतो भाजीची.
हे आता आम्ही सगळं टाकलंय. हे सगळं तडतडल्याच्या नंतर आम्ही ह्याच्यामध्ये मिरची टाकली आहे, राई टाकली आहे आणि कढीपत्ता टाकलाय आणि हळद टाकली आहे.
काय काय टाकलंय?
आता भाजी आम्ही घेतली. आता आम्ही टाकतोय. जी पहिली पाण्यात अशी भिजवत ठेवायची थोडं, ते जिथं ते काही असेल डीग वगैरे तो निघून जाईल त्याच्यामध्ये. भाजी दिसायला जरी जास्त दिसत असली तरी नंतर ती शिजल्याच्या नंतर थोडीशी आवळणार, त्यामुळे कमीच वाटणार आहे ती.
बारीक होतली या भाजी आवळून शिजून परत.
आणि ही बिना म्हणजे पाणी न टाकता शिजवायची अशीच वाफेवर. आणि हा रसाळ फणस असल्या कारणाने ही भाजी बिना पाण्याची मस्त शिजणार आहे.
टाकलं याच्यात, अशी ठेवची हा भाजी.
फणसाच्या गोट्या नाही टाकल्या तर चव नाही येणार भाजीला, त्यामुळे ते पण टाकायचं.
ते पण टाकतो आज भाजी पण ते पण टाकतो ना. खूप मजा येते खाऊ फणसाची भाजी.
थोडीशी ढवळून घेऊया.
मी पण खाऊ तेव्हा फणसाची भाजी. तसं शिजवू नको, तेव्हा शेण होता ना मग नरम होणार. तिखट नाही गेलेस?
मिरच्या टाकल्या का?
तो मिरच्या, तिखट मिरच्या नाही.
आता आपण ही वाफेवरती शिजूया. मस्त अशी परतून घेतल्यावरती ही जास्त गावी करून चुलीवरच शिजवतात, पण आपल्या इकडे चूल नसल्या कारणाने
चूल आहे पण पाठीमागे आहे, पण ते परत लाकडं बिकडं ते खूप वेळ लागणार म्हणून डायरेक्ट शॉर्टकट करू.
त्यामुळे आपण डायरेक्ट गॅसवरच बनवतोय.
शॉर्टकट. चला, तर मीठ टाकतो.
मीठ चवीपुरती टाका.
चवीनुसार मीठ, चवीपुरती काय, नवीन शेफ आहे. चल.
आता आपण याच्यात ताट ठेवू आणि वाफेवर जरा शिजायला देऊ.
ताटावर ढाकण लावणार आहेस?
ताट.
टंग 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 टंग. झाकण, वा वा, शॉर्टकट. चला, वाट बघूया भाजी कधी शिजते. गाववाल्यानो, भाजी शिजता बघा आपली. हे बघा, शिजता भाजी. आता भाजी कधी शिजतली, कधी खातलो. तुम्ही पण या भाजी खा फणसाची. चला, भेटूया फणसाची भाजी शिजल्यावर. हे बघा, जरा ढवळतो भाजी. घाम इलो. गरम लय होता गावल्यानो. असं. आता खाऊ केव्हा? नंतर मग पाठवतो आता फोटो काढून. तर गावल्यानो, आपल्या फणसाची भाजी तयार झालेली आहे. चला आता खाऊया फणसाची भाजी. मजा येते खाऊ फणसाची भाजी. तुम्ही पण येवा खाऊ आपली फणसाची भाजी. आता गॅस बंद करतो. गरम गरम फणसाची भाजी, हे बघा.
सडसडीत बरी आहे.
असं आता सडसडीत झाली हा. बघा. तेव्हा फणसाची भाजी खाऊ. जनता भाजी, जनता भाजी गाववाल्यानो.
हां, बरी आहे. करपली आहे काय? नाही ना? बरी आहे. कशी आहे सडसडीत.
खाऊन बघ, खाऊन बघ. पप्पा खातले, पप्पा. पप्पा नो. <laughs> कशी आली आहे?
बरं, बघू नको, भाजी मस्त आहे.
मस्त आली?
बरं.
मला, मला भरव.
मस्त आली.
खाऊन बघ.
हा ना, हा ना म्हणजे.
गरम बघा झाले.
मस्त आले, मीठ बरोबर लागला.
एक नंबर झाले भाजी. मस्त. तुम्ही पण करून बघा.
चला, व्हिडिओ संपत आहे, आज एंड करताय. अरे, सबस्क्राईब कर, बोल, सबस्क्राईब करा, बोल, बोल का रे. भाजी कशी झाली कमेंट करा मित्रांनो. गाववाल्यानो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.